आणि स्वतःचा फायदा करून घ्यायचा ही निधी वापरून आमच्या घरामध्ये फूट पाडण्याचं काम हे अनिल परब आणि संजय कदम ह्याने केलेला माझा स्पष्ट आरोप आहे आणि म्हणून मला वाटतं आमचा घरचा विषय आम्ही घरामध्ये हाताळू चार भिंतीच्या आत आम्ही त्याची चर्चा करू पण अशा पद्धतीनं पत्रकार परिषदेमध्ये असे जे काही मुद्दे येत असतील केविळवाण आहे आणि अनिल परब किती खालच्या पातळीवर जाऊन आरोप करत हे याच्यावर लक्षात येतं अनिल परब यांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये एक वाक्य वापरलं की रामनाथ यांच्या बाबतीमध्ये त्यांनी टीका अशी केली स्वतःच्या भावना जरी सोडल्याने असं त्यांनी एक वाक्य वापरलं मी उलट सांगेन की आमचा घराचा वाद हा एका बाजूला असताना त्या वादामध्ये ठिंगी पाडण्याचं काम हे अनिल परब आणि संजय कदम यांनी केलं जेणेकरून संजय कदम ह्याला है, मी अगदी जबाबदारीने सांगतोय निवडणुकीला त्यांना फायनान्सर म्हणून कोणतरी व्यक्ती हवी होती आणि आमचे काका ह्यांना ते फायनान्स म्हणून त्यांना हवे होते आणि म्हणून भाई आणि रामदासबाईंचे लहान बंधू सदान कदम हे रामदासबाईंसोबत येऊ नये त्यांचं जुळ जुळू नये ह्याची दक्षता त्यांनी बसून घेतलेली आहे म्हणजे